तारदाळ परिसरात रामजन्मोत्सव उत्साहात साजरा. तारदाळ परिसरात ऐतिहासिक आणि पौराणिक परंपरा असून तारदाळमध्ये पुरातन श्री राम मंदिर आहे. असे राम मंदिर रामनगर तारदाळ येथे साकारण्याचा संकल्प केला आहे. गेली 13 वर्ष गल्ली नंबर 4 येथे रामजन्मोत्सव सोहळा संपन्न होत आहे. याही वर्षी परिसरातील ग्रामस्थांनी घराघरात रांगोळी, तोरण व फुलांच्या सजावटीने रामनवमी साजरी केली. महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तरुणांनी स्वयंसेवक म्हणून नियोजनात सहभाग घेऊन वाहतूक आणि गर्दीचे योग्य व्यवस्थापन केले. तारदाळ येथे रामनवमीचा हा सोहळा गेल्या अनेक वर्षापासून भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरतो. यंदाही या सोहळ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि संपूर्ण गावात रामभक्तीची अनुभूती मिळाली. या रामजन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन, उद्योगपती निखिल धूत, अशोक स्वामी, दिलीप मुथा, संग्राम स्वामी, मनीष अग्रवाल, ॲडव्होकेट अरविंद खानविलकर, प्रकाश उर्णे, महेश बांगड, गोपाळ सूर्यवंशी, दरक शेटजी, माजी सरपंच यशवंत वाणी, सचिन पोवार, संजय पाटणी, तारदाळचे सर्व ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होऊन श्री प्रभू रामचंद्रांची महाआरती घेऊन 12:30 वाजता पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी अनेक लोकप्रतिनिधी, रामभक्त उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम. के. सुतार यांनी केले, तर गेली 13 वर्ष श्री प्रभू रामचंद्र चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते अमोलभाऊ माळी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. याही वर्षी उत्साहात, भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी बेळगावकर ग्रुप, विठ्ठल सावंत, राहुल ढवळे, नागेश नायकर, मोहन बसमे, राजाराम पाटील, प्रभाकर मांडे, सुरेश झांबरे, कल्लाप्पा पाटील, खंडू चव्हाण, लखन बडेकर, स्वप्नील मुरगुंडे, पवन बसमे, सुभाष पाटील, शुभम पाटील, अनिल मोळे, सूरज शिर्के, अमोल मोटे, बाळू घाटगे यांनी विशेष परिश्रम घेतले.